हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि तसं गुड मॉर्निंग म्हणजे सकाळची कामे सुरू होती माझी. मी फ्रेश होऊन आले इकडे, आंघोळ वगैरे ब्रश वगैरे सर्व केला. आणि हे बघा, रात्रीची टोपलं भर भांडी साचलेली होती, तेवढी सर्व भांडी लावून देत आहे. एवढी भांडी साचती रात्रीची, म्हणजे घासता एवढे स्वच्छ. संध्याकाळी मी सगळं गॅस वटा भांडी वगैरे सर्व स्वच्छ करून ठेवते ना, तर रात्रीचंच एक तास मला कंप्लेट लागतो मला तेवढे याच्यात साफसफाई करायला. आणि एवढी भांडी साचते ना, मुलं एवढे ग्लास भांडी एवढे पाडतात, तर ग उभं राहून घासायचं एवढा कंटाळा येतो खूप खूप, म्हणजे खूप खूप भांडी राहतात. तर सकाळी ती लावता लावता पण कंटाळा येतो, एवढी भांडी असतात. तर मी इकडे सर्व भांडी लावून दिलेली आहे. आणि इकडे पाच मिनटं आलेली आहे, पाणी पिलं, पाच मिनटं ब बसली, एक ग्लास भरून पाणी पिलं, स आपलं नॉर्मल पाणी आपलं जे असलं ते. आणि पाच मिनटं निवांत बसली मी. आणि त्याच्यानंतर इकडं टिफिन का तयार करायचा होता मला, तर इकडे टिफिन बनवत आहे मी. तर टिफिनला आज काही नाही दुसरं, तर आपलं साधं शेपूचीच भाजी होती. आणि शेपूची भाजी सर्वांना आवडते, तर आमचे जास्त तीन चार दिवसाला नेहमी शेपूचीच भाजी होते. आम्ही बनवतो, पण सर्व मुलांना आवडती, सर्वांना आवडते शेपूची भाजी. तर इकडे अशी अशी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली. आणि इकडे स्वच्छ अशी पाण्यानं धुवून घेऊन बारीक अशी कापून घ्यायची ती, म्हणजे तशी मग जाड जाड राहत नाही. आणि कापून घेतल्यानंतर मी का त्याला म्हणजे दुसरं काहीच नाही मसाला काढलेला, आपलं साधं साधंसं आहे. लसण जिरे आपल्या तेलामध्ये परतून घेतलं आणि त्यामध्ये अशी भाजी अशी छान अशी परतून घेत आहे. आणि हिरवा पालेभाज्या खाणं शरीराला पण खूप छान आहे. उन्हाळा आहे आता, एवढे जास्त भेटत नाही, पण जेवढे भेटते तेवढे आम्ही घेऊन येतो. पण हिरवी भाजी खाणं शरीराला पण चांगली असते, तर अधूनमधून आणायची आणि सर्व खायची. तर इकडे हिरवी मार हिरवी मिरची नाही काढली मी मिक्सरमधून, आपल्या लाल तिखटच टाकलेला आहे. आणि थोडीशी मुगाची डाळ पण टाकलेली आहे. आणि मस्त अशी शिजायला टाकलेली आहे ती भाजी. आणि त्याला पाच मिनटं शिजू दिली तर छान होती, हिरवीगार मस्त छान आणि टेस्ट पण छान लागते. आणि इकडे मी मटकी भिजू घातली होती, तर ती आता एका पा पातेल्यात काढलेली आहे, स्वच्छ अशी धुवून ठेवली. मला मटकीची उसळ बनवायची होती नाश्त्याला, कारण डबा तर करावा लागतो पण नाश्ता पण करावा लागतो सकाळी.
पोळी भाजी अगोदर मग मी बनवत असते आणि त्याच्यानंतर नाश्ता बनवत असते. कसं उठेपर्यंत मग सर ते उठेपर्यंत मग माझा टिफिन पूर्ण कंप्लीट असतो आणि उठल्याबरोबर मग आंघोळ वगैरे होईपर्यंत मग माझा नाश्ता तयार होतो. त्यामुळे मी अगोदर टिफिन तयार करून घेते आणि नंतर नाश्ता बनवत असते. तर इकडे मस्त अशी मटकीची उसळ बनवण्याचा बेत होता आज. आणि छान असं कांदा असं तेलामध्ये परतून घेतलेला आहे, त्याला लालसर कलर येईपर्यंत. आणि कोथिंबीर भुरभुरली आहे वरती, छान अशी तडका बसलेला आहे कोथिंबीरीला, कांद्याला छान इतका छान असं सुवास येत होता तेलामध्ये कोथिंबीर थोडीशी परतून घेतली तर. आणि त्यानंतर इथे मटकी घातलेली आहे आणि मोड आलेली मटकी आहे, तर खूपच छान लागते याची उसळ. आपली साधी सिंपलच आहे. आणि त्यानंतर इकडे चहा पाणी वगैरे सर्व झालं आमचं, ते ऑफिसला पण गेले. त्याच्यानंतर मी इकडे भांडे वगैरे सगळी आवरून घेतली, सगळं राडा काढला किचन ओट्यावरचा. आणि इकडे लगेच गॅस गॅसची शेगडी वगैरे गॅस वगैरे पुसून घेतला, गॅसवटा ते सर्व स्वच्छ ल कॉलिनने सर्व स्वच्छ असं पुसून घेतलं, कारण तो न त्या शेगडीला जास्त असं पाण्याने पुसत नाही, म्हणून मी स्वच्छ अगोदर ओल्या कपड्याने पुसलं, नंतर कोलीनं पुसून घेतलं आणि भांडे वगैरे सर्व एका ठिकाणी लावून ठेवले. नंतर घासायचे होते तर अगोदर सगळं साफसफाई करून घ्यायची होती. तर इकडे मी आता सोफा आवरत होती आणि सोफा टिपवाय सगळं असं कोलीनं सर्व पुसून घेत होते, त्याचा काच वगैरे, कारण दिवसभर खूप धूळ येते ना. आता खूप पाऊस पण पडत आहे इकडं, खूप वारं पाऊस जास्त, तर धूळ पण जास्त येत आहे घरामध्ये. तर सर्व असं स्वच्छ करून घेतलं, कम्प्युटर वगैरे सर्व. आणि इकडे न त्यानंतर इकडे बेडरूममध्ये आली, बेड पण सर्व असं स्वच्छ असं कपड्याने पुसून घेतला कॉलिनने, कारण तिथे पण खूप धूळ येते. र कारण रात्रीची कसं जाळी वगैरे असते खिडकीला, पण थोडी तरी पण धूळ येतीच. आता वारं पाऊस खूप चालू आहे तर, आणि उन्हाळा आहे, उन्हाळ्याची धूळ तर खूप उडती. तर इकडे मी सर्व असं स्वच्छ म असं पुस पुसून घेतले, काचं वगैरे सर्व कपाटाचे सर्व असं स्वच्छ करून घेतलं घरामध्ये. आणि त्यानंतर इथे झाडू मारून घेत आहे सगळीकडे, बेडरूम हॉल वगैरे सगळीकडे झाडू मारत आहे. आणि इकडे सोफ्याच्या खाली पण, कारण दिवसभर मुलं खातात बिस्किट चॉकलेट वगैरे, तर त्याचे कागदं पण असे कोपऱ्यात पलीकडच्या साईडनं कोपऱ्यामध्ये पडलेले असतात, सोफ्याखाली काही असतात, ते हा फॅनच्या हवेने उडतात, काही मुलं लोटून देतात, तर ते पण सर्व केर काढत आहे सोफ्याखालचा, खुर्च्यांखालचा, कारण भरपूर केर निघतो. सकाळी एकदा झाडलं की तसं स दिवसातून होतं दोन तीन वेळेस, पण सकाळच्या वेळेस जास्त के कचरा निघतो.
म्हणून मी काय करत असते, उठल्या उठल्या घर झाडून घेत नाही, कारण खूप वेळ लागतो घर झाडायला. तीन चार रूम आहे तर जास्त वेळ लागतो. मग मी सर्व नाश्ता, चहा पाणी वगैरे सगळं झाल्याच्यानंतर निवांत असं सगळं घर झाडून घेते, कारण घर झाडायला मला कंप्लीट अर्धा तास लागतो सगळीकडनं झाडून घ्यायला. तर इकडे स्वच्छ असं घर झाडून घेतलं. त्यानंतर इकडे फरशी पुसत होती, बेडरूम वगैरे सर्व असं, कारण व फरशी एकदा पुसली की मग दिवसभर दुसऱ्या दिवशी मी फरशी पुसते. तर एकदा सगळं काम आवरलं, नाश्ता ते झालं की लगेच फरशी पुसून सगळं आवरून घेत असते. आणि फरशी पुसली ना मग घरामध्ये पण थोडंसं असं फॅन चालू करून देत असते, थोडीशी वाळती, मग मुलं पण मला मदत करत नाही तोपर्यंत. आणि इकडे थोडंसं असं फ्रेश वातावरण होतं, फ्रेश वाटतं घरामध्ये फरशी पुसली की. हे बघा इकडे माझं असं सगळं आवरलेलं आहे काम, मी दाखवत होते तुम्हाला, तरी थोडंसं अजून सामान लावायचं राहिलेलं आहे आमचं. कसे वाटले माझे व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.